परंतु त्यामध्ये करायचं काय की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात आणि श्रद्धा आणि सबुरी आपण करायची सांगितलं आहे तुम्हाला. तर म्हणणं करेक्ट भर आहे, कारण हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे.
वाशिम अनेक वर्ष
मी झेंडावंदन करून आलो. मी कोल्हापूरला काही बैठका लावलेल्या होत्या म्हणून मी लवकर आलो. आणि मी यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे, माझ्या ज्या भावना आहेत मी अजितदादा पवारांना कळवलेलं आहे म्हणून. तरी मी वेळानं पोचलो, फार लांब आहे ते, आणि सकाळी झेंडावंदन करून निघालो, सुट्टी असती. त्यामुळं आता ज्यावेळा पुन्हा जाईन त्यावेळा बैठक. माझ्या भावना मी अजितदादा पवार माझे नेते आहेत, त्यांना मी माझ्या भावना सांगितलेल्या आहेत आणि श्रद्धा आणि सबुरी आपण करायची सांगितलं आहे तुम्हाला.
कारण शेवटी तुम्ही काम करणारे मंत्री आहात.
वाशिम
नाही, नाराज सवाल नाही हो, माझ्या भावना मी व्यक्त केल्या, सांगितलं तुम्हाला. आता उद्या मुंबईला जाणार आहे आणि मला वाटतं एवढं आता काल चंद्रकांत दादाने सांगलीमध्ये एक चांगली मुलाखत दिलेली आहे, त्याच्यावर मोका आपण लावलेला आहे. त्यांची जी आता मालमत्ता आहे ते जप्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याशिवाय माजी निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी सुरू झालेली आहे. या सगळ्या आता कारवाई सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये यापूर्वीच न्यायाधीशांनी म्हणजे कोर्टाने सांगितलं होतं ते काढा, आणि आता तिथं काय झालं की आपण जो निधी दिलेला आहे तिथं इमारती दुरुस्तीसाठी, रस्त्यासाठी, ड्रेनेजसाठी, त्यामुळे त्याला अडथळे येत होते, त्यामुळे ते अतिक्रमण दूर केलेलं आहे. काय राहिलेलं आहे शिल्लक त्याची माहिती मी घेईन. भारतीय जनता पक्षाबरोबरचा आमचा जो अनुभव आहे तो अतिशय चांगला आहे. नाही, माझं मत पहिल्यापासूनचं कोल्हापूर शहराच्या जवळची जी गावं आहेत ती हद्दवाढीमध्ये घ्यावीत अशी पहिल्यापासून जी आमची मागणी आहे. पुन्हा एकदा आपल्या शहरातील आणि याच्यातील आपल्या लोकप्रतिनिधींना घेऊन पुन्हा एकदा आम्ही शासनाकडे प्रयत्न करू.
खरं तर हे कायमचंच उत्तर प्रत्येक राजकारण्यांचं आहे, पण होणार कधी हा प्रश्न आता अनेक वर्ष.
नाही, ते ठीक आहे, तुमचं म्हणणं करेक्ट भर आहे, कारण हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे. परंतु त्यामध्ये करायचं काय की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात. आता मी अशी हदवाढ करणार म्हटलं की लगेच मोर्चे काढतात, हे सगळं होतं आहे.
जे येतात त्यांची नावं देखील सांगा, मग कोण याच्या संदर्भात आडवं आहेत, या संदर्भात साहेब कोण आडवं नेमके येतात त्याची.
त्याला इच्छाशक्ती खंबीर पाहिजे.
अजित पवार तुमचे नेते आहेत, अजित पवारांनी इथंच भाषण केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की काही कडक निर्णय घ्यावे लागतील आणि मी माझ्या नेत्यांना सांगेल. नेमकं काय आता आता अडते?
आता हद्दवाढीचा निर्णय हा एकनाथ शिंदेसाहेब नगरविकास मंत्री आहेत त्यांच्याकडे आहे. पुन्हा एकदा मी इथले आमदार राजेश क्षीरसागर साहेब हे आम्ही पुन्हा एकदा भेटून त्यांना हा निर्णय आपण लवकरात लवकर करायला लावू. अनेक वेळा मी वक्तव्य केलेलं आहे, जिथं जिथं आपापली पक्षाची ताकद असेल तिथं वेगळे लढतील आणि जिथं युती म्हणून लढण्याची आवश्यकता आहे आणि विरोधक प्रबळ आहेत तिथं आम्ही एकत्र येऊ. परंतु आता जे जरांगे पाटील साहेब बसलेले आहेत, त्यांचे सगळे सोयऱ्यांचा जो विषय आहे त्याबद्दल अनेक वेळा ही भूमिका सरकारनं स्पष्ट केलेली आहे आणि त्यामुळे तर आपण 10% मराठा समाजाला आरक्षण दिलं, अनेक सवलती दिल्या. आता मला वाटतं शासनाच्या वतीनं नेमकं त्यांच्या मनामध्ये जे काय आहे ते आता उघड व्हायला लागलेलं आहे किंवा आमचं जे सगळे सोयऱ्यांच्याबद्दलची स्पष्टता यावी तर मला वाटतं निश्चितपणानं मुख्यमंत्री यातून निर्णय आपला काहीतरी मार्ग काढतील.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.